yawal शहरातील बोरावल गेट जवळील जय बजरंग ग्रुप यांच्या वतीने मध्यप्रदेशातील श्री ओंकारेश्वर मंदिरपासून ते yawal शहरातील तारकेश्वर महादेव मंदिरापर्यंत कावड यात्रेचे आयोजन केले आहे. ही कावड यात्रा आज शनिवार दिनांक चोवीस august रोजी दुपारी साडेबारा वाजता मध्यप्रदेशातून निघाली आहे व ही कावड यात्रा दिनांक सव्वीस august सोमवार रोजी yawal शहरात दाखल होणार आहे. yawal शहरात बोरावल गेट आहे. या बोरावल गेट जवळ जय बजरंग ग्रुप आहे. या ग्रुपच्या भाविकांच्या वतीने मध्यप्रदेशातील श्री ओंकारेश्वर महादेव मंदिरापासून ते थेट yawal शहरातील तारकेश्वर महादेव मंदिरापर्यंत कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही कावड यात्रा आज शनिवारी मध्यप्रदेशातील ओंकारेश्वर महादेव मंदिरापासून निघाली आहे. ही कावड यात्रा शिवमंदिर नर्मदा, बहादरपूर, बऱ्हाणपूर, सनावद, रसलपूर, बऱ्हाणपूर, रावेर, सावदा, faijpur असा प्रवास करीत yawal शहरात सोमवार दिनांक सव्वीस august रोजी दाखल होईल आणि तिची सांगता yawal शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिरात होईल. या कावड यात्रेमध्ये Sanju Bhoi Maharaj, Satyanand Maharaj, M M Patil sir, Bhikan Borse, Vinod Koli, Ishwar Bhoi, Sachin Bhoi, Pawan Dhangar, Sagar Shinde, Khushal Koli, Ajay Yewale, Khushal Koli, Jitendra Dhangar सह भाविकांचा सहभाग आहे. या सर्व भाविकांची कावड यात्रा सुखद आणि निर्विघ्न व्हावी यासाठी yawal शहराच्या नागरिकांमधून प्रार्थना केली जात आहे.
जय शिव शंभो. चाल विग्या, आता भेटणार तुले बऱ्हाणपूरले.